संगमनेर विधानसभा मतदारसंघात काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांचा शिवसेना उमेदवार अमोल खताळ यांनी धक्कादायक पराभव केला आहे आणि निकालानंतर बाळासाहेब थोरात यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला आणि या मेळाव्यातून बाळासाहेब थोरात यांनी भाजप नेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. बाळासाहेब थोरात म्हणाले की विधानसभेचा निकाल लागला आणि आपल्याला धक्का बसला, आपल्याला मताधिक्य किती राहील याचा विचार आपण करत होतो आणि हे सगळं होत असताना पराभव झाला, हा धक्का बसला हे मान्य करावं लागेल. 1985 पासून एक वेगळ्या पर्वाची आपण सुरुवात केली, संगमनेर तालुक्याची वेगळी संस्कृती आपण निर्माण केली. 40 वर्ष आपण मला संधी दिली आणि प्रत्येक निवडणुकीत मताधिक्य वाढवून मला तुम्ही विधानसभेत पाठवलं आणि यावेळी देखील तुम्ही काम करत होता, मी राज्यात फिरत होतो, मला तुमच्या सगळ्यांवर विश्वास होता, पण नेमकं काय घडलं हे मला आजही समजत नाही. प्रत्येकजण वेगवेगळी कारणं सांगत आहे, सगळ्यांचं म्हणणं ऐकून मी घेतलं आहे. जे दोषी असतील ते निश्चित आपण दोष दूर करू अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली आणि मी निळवंडे धरणाचं काम सुरू केलेलं पूर्ण करण्यात यशस्वी ठरलो. पाटबंधारे राज्यमंत्री म्हणून मंत्रिमंडळाच्या कामात भाग घेतला. त्यानंतर कृषी, शिक्षण, महसूल यांच्यासह अनेक खाती मी यशस्वीपणे सांभाळली. महसूल खातं माझ्याकडे असताना अनेक महत्त्वाचे निर्णय मी घेतले असे म्हणत बाळासाहेब थोरात यांनी सत्यजित तांबे यांच्याकडे बघत फडणवीस यांच्याकडे कधी गेला तर तू तर त्यांना विचार, ते सुद्धा मान्य करतील असंही त्यांनी म्हटलं आहे.
दररोज दिल्लीला जात आहे, काय वाटतं एकंदरीत?
नाही, आता खरं आहे की आता हे संख्याबळ इतकं झालं का ते आवरेना त्यांना. त्यांचे आता हे नवीन आलेले आमदार त्यांना आवरत नाहीत. आता गोंधळाचं वातावरण त्यांच्यामध्ये प्रचंड निर्माण झालेलं आहे, ही वस्तुस्थिती आहे. एवढा कसा स्ट्राईक रेट असू शकतो? भारतीय जनता पक्षाने जर 288 उमेदवार उभे केले असते तर 256 उमेदवार विजयी झाले असते, असा कुठे इतिहास आहे का? आणि असं इतक्या मोठ्या स्टेटमध्ये त्यामध्ये योजना आहे, ते सगळं थोडं काळजीचं आहे. परंतु आता इतकं संख्याबळ आहे तर संख्याबळच आता त्यांना त्रासदायक व्हायला लागलं असं दिसतंय.
कुठेतरी eknathshinde 4 दिवस झाले आजारी असल्याचं कारण सांगताय,
काय खरं आहे, त्यांच्या eknathshinde मुख्यमंत्री आजप्रमाणे त्यांच्या नेतृत्वाखाली निवडणुका झाल्या. आता माहित नाही त्यांचा किती सन्मान राहील.
मात्र ते आजारी असं सांगितलं जाते. दुसरीकडे कुठेतरी
कदाचित आजारी असू शकतात, मी नाकारत नाही, आजाराबद्दल काय कोणी बोलायचं. तर शेवटी असं आहे की एवढ्या मेहनतीचं काही सन्मान आहे की त्याचा मला आज तरी माहिती
विरोधक चर्चा करतात की काँग्रेसचं लोकसभेचे यश मिळालं होतं ते विधानसभेत टिकवता आलं नाही, कुठेतरी तो संपत चाललेला पक्ष आहे.
नाही. नाही, असं होतं 3 महिन्यामध्ये आमचं यश होतं, 3 महिन्यात एकदम गेलं, त्याची कारणं वेगळी, त्यामुळं तसं होणार नाही. काँग्रेस काँग्रेस हे आम्ही काम करत राहू.
कुठेतरी मुख्यमंत्री जे
मतदान घेणार आहोत.
असं आहे का त्या वाडीमध्ये जे होतं आहे ते निवडणूक आयोगानं आणि सरकारनं समजून घेतलं पाहिजे का हा असंतोष का आहे. तर समजून घेतलं तर ठीक, नाही तर महाराष्ट्रामध्ये पेटत जाणारं आंदोलन दिसतंय मला काही काळात.
मात्र आज मतदानच होऊन दिलं गेलं नाही, दडपशाही केली गेली.
हा दडपशाहीला तुम्ही दाबता, किती काळ दाबाल लोकांना? शेवटी लोकांच्या मनातली शंका कशी काढून टाकता येईल याचं पाहिलं काढायचं सोडून तुम्ही लाठीचा वापर करायला लागले.
राजस्थान असेल किंवा मध्य प्रदेश, त्या ठिकाणी अनेक नावं मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत एक नंबरला होती. अचानक नवीन नावं समोर आली. महाराष्ट्रात सुद्धा असं काही घडेल असं वाटतंय? तुम्ही अनेक वर्ष राजकारणात आहात.
भारतीय जनता पक्ष आहे, त्यामुळे मी काही सांगू शकत नाही, त्यांचंच त्यांना सांगता येईल.
निवडणूक आयोगाने आज बैठकीला बोलवलं आहे, नाना पटोले बापूंच्या वतीने. काय वाटतं, समाधानकारक?
नाही, मला माहित नाही काय झालं, मी कार्यक्रमातच होतो, माहिती घेईल आज संध्याकाळी. चला.
खात्यांवरून आदळआपट सुरू आहे.
आज याचं गडबड आहेच आहे, खरं सांगतो गडबड भरपूर आहे. ठीक आहे, आता म्हणजे संख्या इतकी झालेली की त्यांना सुद्धा ती आवरता येईना आता.
शिंदेचं बार्गेनिंग पॉवर कमी कमी करायचं म्हणून अजित पवारांना पुढे केलं.
शिंदे नाही, आता शिंदेच्या नेतृत्वाखाली झालेला आहे, त्यांचा किती सन्मान राहील हे मला आज काही सांगता येत
कुठेतरी आपली निवडणूक झाल्यानंतर पराभव झाला, त्यानंतर विरोधक म्हणू लागले होते की हे आता संपलेत. मात्र आजच्या सभेतून तुम्ही त्यांना इशारा दिलाय, काय आता पुढची भूमिका?
नाही. <laughs> तेव्हा आमचं फाउंडेशन फार पक्क आहे. थोडे हल्ला असेल एखादा काम म्हणून फाउंडेशन काही आहे, थोडंफार असतील तर दुरुस्त्या करू आणि कारणमीमांसा करावी लागेल.
Bureau report, SBN Marathi, Sangamner.